या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत सिन्नर नगर परिषद दवाखानामार्फत रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी संपूर्ण सिन्नर शहरात शून्य ते पाच वयोगटातील बालकांना पल्स पोलिओ लसीकरण करण्यात आले. सिन्नर बसस्थानक परिसरातही ही मोहीम राबविण्यात आली.
सिन्नर बसस्थानक या गजबजलेल्या ठिकाणी रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत नाशिक जिल्हा परिषद आरोग्य विभाग, सिन्नर नगर परिषद आरोग्य विभागाच्या वतीने पल्स पोलिओची मोहीम राबविण्यात आली. यावेळी बसस्थानक परिसरात येणाऱ्या शून्य ते पाच वयोगटातील बालकांना पोलिओ लसीकरण करण्यात येत होते. या मोहिमेत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर निर्मला गायकवाड पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश गुजराती, सुमन पवार, कविता नवले आदींनी दिवसभर बसस्थानक परिसरातील बालकांना दोन थेंब पोलिओ डोस पाजला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमचे सहकारी डॉक्टर खैरनार सरांनी आजच्या या पोलिओच्या कार्यक्रमाबद्दल विश्लेषण केलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण जे काही आपल्या आशा आहेत, अंगणवाडीमध्ये ज्या काही काम करतात, अशा जवळजवळ बारा आशांचे या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. या व्यतिरिक्त जे नर्सिंग कॉलेज आहे तिथल्याही आपण विद्यार्थ्यां विद्यार्थिनींचा यामध्ये सहभाग केला आहे. रस्त्यावर तसेच जिथे जिथे मुलं मिळतील, बस स्टँडवर, अंगणवाड्या, या सगळ्या ठिकाणी आपले हे जे कर्मचारी आहेत नगर नगरपालिकेचे, हे सगळे या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि जास्तीत जास्त मुलांचा मुलांना या लसीकरणाचा लाभ व्हावा हा आमचा उद्देश आहे. तसेच आपल्याला आपले जे काही सिन्नरमध्ये रोटरी क्लब किंवा लायन्स क्लबचे जे काही आमचे वैद्यकीय सहकारी आहेत त्यांचा या कार्यक्रमासाठी खूप सहभाग आहे आणि त्यांची आम्हाला या कार्यक्रमासाठी खूप मदत मिळत आहे. तरी माझ्या सगळ्या सिन्नरच्या नागरिकांना एक आव्हान आहे की त्यांनी आपल्या मुलांना प्रत्येक जे जे काही जवळचं बूथ आहे तेथे नेऊन लसीकरण करून घ्यावं ही विनंती.
सिन्नर नगर परिषद दवाना दवाखाना अंतर्गत आपण पल्स पोलिओ मोहीम एकोणीस जानेवारी दोन हजार वीस हा आजचा पोलिओ रविवार हा पूर्ण महाराष्ट्रभर लसीकरणासाठी आज पोलिओचं लसीकरण चालू आहे. आपल्या सिन्नर नगरपालिकेची टोटल लोकसंख्या नव्वद हजार आठशे पंच्याहत्तर आहे. त्यापैकी आपण आपल्या आज अपेक्षित लाभार्थी अकरा हजार तीनशे चौतीस. या पूर्ण शहराचं नियोजन करण्यासाठी आम्ही एक आठवड्यापासून मागच्या दहा दिवसापासून पूर्ण प्लॅनिंग करतोय. आपण पूर्ण शहरासाठी एकूण एक्केचाळीस बूथ लावलेत, दहा मोबाईल टीम, सहा ट्रान्झिट टीम आणि एकूण दीडशे मान मॅनपॉवर आज पूर्ण शहरभर काम करतोय. तर आज आमचं टार्गेट आहे की आज नव्वद टक्क्याच्या पुढे असं आपल्याला टार्गेट अचीव्ह करायचंय. आणि जे राहिलेले लाभार्थी असतात त्यांना आपण I P P आयचा कार्यक्रम ठेवतो. I P P I म्हणजे जे वंचित लाभार्थी असतात त्यांना घरोघरी जाऊन जाऊन आपण शोधतो आणि त्यांना लसीकरण करतो. ते उर्वरित आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे पाच दिवस काम करतो. तर मॅक्सिमम काम आज व्हावं यासाठी आम्ही सगळ्या प्रत्येक बूथवर फिरतोय, प्रत्येक बूथवर लोकांना सेन्सिटाईज करतोय, लाभार्थ्यांना बोलवतोय. म्हणजे मॅक्सिमम कव्हरेज आजच भेटलं तर पुढचा I P P आयचा थोडा लोड कमी होतो, म्हणून आ- त्यासाठी प्रयत्न चालू. त्यासाठी आमचे पवार सिस्टर, मॅडम गुजराती.
त्र्याऐंशी चौऱ्याण्णव अकोले, गोटे बापूर सापडगाव अकोले.